नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पुरुषांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा बरं का. महिला दिन सादर करताना आज आमच्या वयाच्या म्हणजे 55च्या नंतरच्या बायकांना खूप शुभेच्छा देत आहे. महिला दिन खूप छान उत्साहात साजरा करा बरं का, कारण आपण आपल्या तरुणपणी केलेलं नाही तर आता ठराविक वयानंतर मात्र बायकांनासुद्धा वाटतं बरं का की आपण काहीतरी महिला दिनाच्या निमित्ताने खूप छान काहीतरी कार्यक्रम करावा, नाटक बसवावं, नाच करावं, गाणं म्हणावं. तर असं कार्यक्रम करताना कुठेही पुरुष दीन होणार नाही, पुरुष दीन होणार नाही एवढं काळजी घ्यायची बरं का. आज महिला दिनाच्या निमित्ताने एक थोडंसं एक 55च्या पुढच्या पुरुषांसाठी मला सांगावं असं वाटतं बरं का की ठराविक वयानंतर पुरुषांना सुद्धा व्यक्त व्हायला थोडंसं एकतर त्यांची जडणघडण लहानपणापासूनच त्यांची जडणघडण अशी झालेली असते की त्यांना पटकन ते व्यक्त होत नाही. एखादा पुरुष जर खूप पटकन हळवा होऊन व्यक्त झाला तर त्याला एक विशिष्ट संबोधन बायल्या म्हणणं किंवा काहीतरी हळवं म्हणणं किंवा असं काहीतरी लेबल लावलं जायचं, त्यामुळे पुरुष पटकन व्यक्त होत नाही. पण ठराविक वयानंतर पुरुषांना वाटतं की आपण व्यक्त व्हावं. अशा वेळेस मात्र बायकांनी, त्यांच्या पत्नीनी, त्यांच्या बायकोनी ठामपणे नवऱ्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. या वयाला दोघांनाही एकमेकांच्या मानसिक आधाराची गरज असते. हा मानसिक आधार उर्वरित आयुष्य जगण्यासाठी खूप मोठा ठरतो. अजून एक मला गोष्ट सांगायची आहे, जसं बायकांना मेनॉपॉज म्हणजे रजोनिवृत्ती येते, तशीच पुरुषांना सुद्धा अँड्रॉपॉज येतो. याबद्दल कुठे विशेष बोलल्या जात नाही, कुठे त्याच्यावर लेख येत नाही, जास्त प्रमाणात बोलल्या जात नाही. पुरुषांना आपल्या शरीरातले बदल कळत असतात पण ते उघड बोलत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आपण कमी पडतो आहोत, न्यूनता येऊ शकते. अशा वेळेस सुद्धा बायकोनी समजून घेतलं पाहिजे. किंबहुना नवरा आणि बायकोनी एकमेकांचा मेनोपॉज आणि पुरुषांचा अँड्रॉपॉज हा बायकोनी समजून घेतला पाहिजे. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण एकमेकांना सांभाळणं, सांभाळून घेणं, कारण भाळणं आपल्या तरुणपणात झालेलं आहे, आता ह्याच्या पुढे एकमेकांना सांभाळणं सुरू होतं.
ठराविक वयानंतर बाई स्वतःच्या सौंदर्याला जपत असतेच, तिला एक मुळातच आवड असते म्हटलं तरी चालेल की स्वतःचं जे आहे टापटीप राहणं. तसं ठराविक वयानंतर पुरुषांना सुद्धा टक्कल पडतं, कुठे केस पांढरे होतात, पोट सुटलेलं असतं. तर अशा वेळेस आता थोडेफार थोडे अगदी हातावर मोजणे इतके पुरुष सजग झालेले आहे, पुरुषांचे पार्लर निघालेले आहेत, पण सरसकट अजून सगळेजण पार्लरमध्ये जाऊन आपलं म्हणजे सौंदर्य राखतात असं तर होत नाही. तेव्हा या पुरुषांमध्ये कुठेतरी अशी न्यूनत्वाची भावना येऊ शकते. तेव्हा सुद्धा बायकोनी म्हटलं पाहिजे की तुम्ही जे पूर्वी जेवढे आवडत होता तेवढेच मला आत्ताही तुम्ही टक्कल पडलं असेल, पोट सुटलेलं असलं तरीसुद्धा मला तुम्ही अजूनही हिरो वाटता. म्हणा ना, तुम्हाला जसं वाटतं की आपण एखादी छान साडी नेसून आल्यावर तुम्हालाही वाटतं ना की मला माझ्या नवऱ्याने छान म्हणावं, तसं पुरुषांची पण अपेक्षा असते बरं का, की हो तुम्हाला ना हा टी शर्ट खूप छान दिसतोय, अजूनही या टी शर्टमध्ये तुम्ही अगदी तरुण दिसता म्हणा, म्हणून बघा बघा कसं वाटतंय ते. अजून एक जाता जाता सांगते की स्पर्श, प्रत्येक वेळेस स्पर्श म्हणजे सेक्स नाही. तर अगदी लहान मुलसुद्धा स्पर्शाला भुकेला असतो. तसंच पुरुषांना सुद्धा एक नकळत तुम्ही स्पर्श करा, टच करा किंवा पाठीवर हात फिरवा, बघा त्यांचा एक म्हणतात ना, खूप त्यांना आश्वासक वाटतं की माझी बायको माझ्या पाठीमागे आज ठामपणे उभी आहे. काय होत निवृत्तीनंतर रिटायरमेंटच्या आयुष्याच्या टप्प्यावर कसं होतं की स्त्रीला मात्र घरामध्ये सन्मान मिळतो, कारण ती घरामध्ये काम करत असते, त्यामुळे ती सगळ्यांना हवी हवीशी वाटते. पुरुषांना वाटतं मात्र माझा आता घराला काही उपयोग नाही. अशा वेळेससुद्धा बायकांनी आपल्या नवऱ्याचा आदर राखला पाहिजे आणि मुलांना सुद्धा ही जाणीव असली पाहिजे की माझ्या वडिलांनी आयुष्यभर या घरासाठी खूप कष्ट केलेले आहे, तर त्यांनी सुद्धा मुलांनी ही वडिलांप्रती अगदी आदर ठेवलाच पाहिजे. ही झाली छोटी छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. आज घराघरामध्ये संवाद हरवत चाललेले आहेत. तर आणि 55-50 नंतर तर असं वाटतं आता काय बरं बोलायचं, झाले सगळे विषय बोलून झाले. तर संवाद असणं, छोट्या छोट्या गोष्टीवर बोला, पण बोला. आज आमच्याकडे कॉफीची बाटली, मी रोज यांना सांगते, अहो जरा मला याचं झाकण उघडून द्या. तेव्हा हे पण अगदी आत येतात स्वयंपाकघरात, त्या निमित्ताने काय तर बोलतात, झाकण उघडून देतात. माझ्या सुनेने मला एक बाटली आणून दिली की आई ह्याची झाकण पटकन उघडतं. तेव्हा मी तिला म्हटलं, अगं आधीचं झाकणसुद्धा माझ्याकडनं उघडतं बरं का, फक्त या निमित्ताने आमच्या दोघांमध्ये संवाद होतो, ते स्वयंपाकघरात येतात, आम्ही दोघं एकत्र कॉफी पितो. हा जो एकमेकांच्या सहवासाचा जो प्रश्न आहे तो आम्हाला खूप एक सकाळचे 10 मिनटं एकमेकांना सुखावून जाणार असतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या खूपच उर्वरित आयुष्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तसंच सण समारंभ असला किंवा कुठे कार्यक्रमात आपण लग्न कार्यात गेलो तर बाईला मात्र थोडं अजूनही वयाने मोठी असेल तर ओटी भरतात, काहीतरी गिफ्ट देतात वगैरे, रिटर्न गिफ्ट असतं, असं तिचा मान राखला जातो. पुरुषाला मात्र थोडंसं पुरुष एकटा बाजूला पडला जातो. तेव्हा मात्र बायकांनीच हे लक्षात ठेवलं पाहिजे की घरी जाता जाता किंवा तुमच्या जे काय सेव्हिंग असेल त्याच्यातनं एक छोटीशी वस्तू पुरुषांना आवर्जून द्या. खूप प्रत्येक वेळेस मोठं गिफ्ट महागातलं दिलं पाहिजे असं नाही, पण आवर्जून एखादी गोष्ट आपण आपल्या नवऱ्यासाठी करणं हे सुद्धा पुरुषांना सुखावून जातं. आज वयाच्या या टप्प्यावर एकमेकांना सांभाळणं खूप गरजेचं आहे, कारण दिवसेंदिवस बाजूबाजूच्या मंडळीसुद्धा खूप प्रॅक्टिकल बनत चाललेली आहे. तेव्हा आपल्या गृहस्थाश्रमामध्ये कुठेही कोरडेपणा येऊ नये म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी अगदी तुम्ही जपल्या तरच पुढचं आयुष्य तुमचं सुखकर जाईल. अजून एक सांगते की थोडंसं पुरुषांना ना ठराविक वयानंतर स्पेस लागते बरं का, की त्यांचा कप्पा, त्यांच्या वस्तूला हात लावलेला आवडत नाही. आपल्याला आपल्या नवऱ्याबद्दल तेवढी खात्री असतेच आणि असायलाच पाहिजे की आपला नवरा या वयात तर काही कुठे जात नाही, त्यामुळे उगीचच त्यांचा कप्पा आवरणं, त्यांचा मोबाईल चेक करणं असल्या फंदात पडू नका, कारण विश्वासच हा तुमच्या गृहस्थ धर्माचा मोठा पाया आहे. तेव्हा एकमेकांवर विश्वास ठेवा, एकमेकांवर संवाद साधा, तरच तुमचं उर्वरित आयुष्य खूप छान जाईल बरं का. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण ह्या लक्षात ठेवल्या पाहिजे. आज दिवसेंदिवस घरामध्ये संवाद कमी होत चाललेले आहेत, तर ठराविक वयानंतर तर पुरुषांबरोबर संवाद हा साधलाच पाहिजे. एवढंच मला या महिला दिनानिमित्त सांगावंसं वाटलं. आणि हे साधारण 50-55च्या वयाच्या नंतरच्या पुरुषांसाठी आहे. बाकी तर काय सगळेजण तरुण मुलं आजकाल अगदी येता जाता सगळे डेज साजरे करत असतात. आमच्या वेळेस हे डेज नव्हते, पण आता मात्र ठराविक वयाच्या बायकांनीसुद्धा महिला दिन साजरा करताना पुरुषांची पण तेवढीच काळजी घेतली पाहिजे. सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिन खूप छान साजरा करा. तुमचे अनुभव खालती कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.